नमस्कार, योगेश मोबाईल शॉपी कुडाळ, पान बाजार, वर्धम तिठा, कुडाळ. अ, धमाका ऑफर चालूच आहे. त्याचबरोबर एक ओ विवोने एक एक्स थ्री हंड्रेड म्हणून मोबाईल लॉन्च केला आहे. दोन तारीखपासून त्याची प्री बुकिंग चालू झालेली आहे. मॉडेल बघायचं गेलं तर सेम आयफोन लुकमध्ये मोबाईल आहे. त्याच्यानंतर त्याला टू हंड्रेड मेगापिक्सल कॅमेरा आहे, फोर के सिक्स्टी एफ एसचा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर त्याला टेलिफोटो फोर के व्हिडिओमध्ये चालतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला झुमिंग झुमिंग हे वन हंड्रेड प्लस झुमिंग दिलेलं आहे. त्याच्यानंतर त्याला एक बजाज फायनान्सवर आणि टी व्ही एस फायनान्सवर, बजाज फायनान्सवर चोवीस झिरोची स्कीम आहे. चोवीस झिरो म्हणजे no no cost E M आयमध्ये तुम्ही डायरेक्ट तुम्ही पुढच्या महिन्यात डायरेक्ट हप्ता भरून मोबाईल घेऊ शकता. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची आमची स्पेशल ऑफर अशी आहे की त्या मोबाईलबरोबर तुम्हाला एक हप्ता जो फायनान्स केलेला पहिला हप्ता माझ्याकडून भरला जाणार, योगेश मोबाईल शॉपीकडून. ही एक वेगळी स्कीम आहे. त्याच्यानंतर ह्याला दोन वर्ष गॅरंटी आहे, डॅमेज प्रूफ बॉडी आहे, त्याच्यानंतर डॅमेज प्रूफ वॉरंटी आहे सहा महिने ॲडिशनल. असं हे न्यू मॉडेल आहे.
याची प्राइस काय म्हणाला?
प्राईज आहे याची seventy six thousand.
Seventy six thousand. बरं, अजून काय काय ऑफर काय काय लावण्यात आल्यात, काय काय फ्री मिळणार आहे?
ऑफर आकर्षक गिफ्ट आहेत, म्हणजे तुम्हाला buds, Bluetooth, power bank, watch, L E D T V, तुम्हाला काय घे घ्याल तसं गिफ्ट आहे. किंवा तुम्हाला जर एकवीस गिफ्ट पाहिजे तर एकवीस गिफ्ट मिळतील, पाच पाहिजे तर पाच मिळतील. जसं किमतीनुसार पाहिजे तर एक गिफ्ट पाहिजे चांगल्या किमतीचं तर ते पण मिळू शकतील, दोन गिफ्ट पाहिजे तर चांगल्या किमती दोन गिफ्ट मिळू शकतील.
बरं, आपला संपर्क?
योगेश मोबाईल शॉपी, कुडाळ, वर्धम टिटा, नियर समादेवी मंदिर, पान बाजार. Mobile number eight two seven five six three one triple four, nine one seven five zero six zero one zero one.